Ganya Loves Carolina. लेखक Nitin Thorat. भाग पहिला.
Hola, Ramdas Kaka?
कॅरोलिनाचा आवाज ऐकून गण्या एकदम सावधच झाला. No no, I am Ganesh.
Okay, Carolina here. Can you send the coffee? But without sugar. No, no. But please give me a one sugar packet with those thing.
S S S. अय अरे, आता तर म्हणत होता भूक लागली आणि ता जेवायचं सोडून इथं काय बनवायला लागला आतमध्ये? हा, अरे कॅरोलिना मॅडमचा फोन आलता, कॉफी मागितली त्यांनी. अरे मग त्या शोएबला सांग की बनवाया, तो बनवन की तू घे खाऊन ये. ए गप, त्यांना एकदा माझ्या हातची पण चव कळू दे की. तू बघ आता कसली खतरनाक कॉफी बनवतो मी ते. ए गाण्या, अरे नको लागा त्या बाईच्या नादी लागू. अरे लय मोठी पोच आहे तिची. अरे थेट मालकानी बोलवलंय तिला आपल्या देशात. अरे मला कुठे संसार करायचा आहे तिच्याबरोबर? पण तिच्याकडे नुसतं बघितलं ना आमऱ्या, तरी हाय घातली काळजाला मोहर येते का असं वाटतं. छाताडात ना नुसतं मोर नाचू लागला काय. कसली खतरनाक दिसतील का ती. अरे म्हणजे मला जर नुसतं तिच्याकडे बघत राहायला सांगितलं ना तरी 8 तास पापणी लावायचो नाही का मी. ए गाय बान्या, अरे असल्या वायाकडे पाहून एवढा टाइम कुठे वाया घालवत असतात वय? अरे आपल्यासारख्या पोरांनी अवकातीत राहायचं असतं बाबा. रातच्याला बुधवार पेठेत जायचं, 150 रुपयावाली घ्यायची आणि आपल्या मोबाईलमध्ये ना त्या कॅरोलिनाचा फोटो पाहत द्यायचा दणकाटून त्या वायला. असं वाटतंय आपण कॅरोलिनालाच भिडतोय. आमऱ्यानं असं म्हणत गण्यासमोर टाळीसाठी हात केला, पण गण्या पातेल्यात पाणी गरम करू लागला. आय घातली, मला तर वाटतं तिचं जीके सराचं ना लफडं सुरू असणार आहे. आमऱ्या असं म्हणताच गण्यानं घाबऱ्या नजरेनं अवतीभोवती पाहिलं. तोंडावर बोट ठेवत दबक्या आवाजात बोलण्याचा इशारा केला. आमऱ्या पुन्हा पुढे सरकला आणि बोलू लागला, मला सांग गण्या, या कंपनीचा मालक गल्ली बदलल्यावानी देश बदलत सुटतो आहे का नाही? हा, आता त्याला काय बायांची कमी आहे तवा? तरी बी त्यांनी आपल्या कंपनीतल्या सोशल फाउंडेशनच्या डिपार्टमेंटला असला कडक माल कशाला आणला असणार आहे? तुला माहिती का, ही कॅरोलिना कंपनीच्या ज्या फ्लॅटमध्ये राहते ना भाऊ, हा तिकडे रातच्याला बी कंपनीच्या मिटिंगी असतात. आता जीके साहेब रातच्याला जातो मिटिंगेला. मला सांग, याला दिवसभर वेळ नसतो का मिटिंगी मिटिंगी खेळा? हा, पण यांना तसली मिटिंग खेळायचीच नसती. जीके साहेबाला ना हिच्याबरोबर डॉक्टर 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 खेळायचं असतं. <laughs> व्हायला आमरे असं म्हण.
Sample complete. Ready to continue?